मित्रांनो, पुणे हे लाखो लोकांच्या स्वप्नातील शहर आहे आणि या पुण्यामध्ये प्रत्येकाचं एक आपलं सुंदर असं घर व्हावं अशी इच्छा असते. पुण्यामध्ये घर घेताना बऱ्याच गोष्टी ह्या लक्षात ठेवाव्या लागतात आणि त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिल्डर. कारण तुम्हाला चांगला बिल्डरच अत्यंत योग्य दरामध्ये आणि अत्यंत चांगल्या सोयीसुविधा आणि चांगली क्वालिटी देण्यासाठी बाध्य असतो. नाहीतर बऱ्याच वेळा तुमच्यासोबत फ्रॉड देखील होऊ शकतो. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील सर्वात मोठे 10 बिल्डर्स म्हणजेच रिअल इस्टेटच्या कंपन्या कोणत्या आहे हे आपण पाहू. पुणे हे आता फक्त विकसनशील शहर राहिलेलं नाही, तर पुण्यामध्ये वाढणाऱ्या संस्था आणि आयटीसारख्या पायाभूत सुविधांमुळे ते अत्यंत मोठ्या प्रमाणात विकसित झालेलं आहे आणि सध्या भारताच्या प्रसिद्धीच्या झोतात आहे. हे एक असे कॅनव्हास आहे जिथे तरुण व्यावसायिकांची स्वप्ने साकार केली जातात. पुण्यातील रिअल इस्टेट कंपन्यांकडे पाहताना तुम्हाला असे तज्ज्ञ आढळतील जे सुविधा आणि आरामाची कहाणी सांगणाऱ्या जागा तयार करत आहेत. चला, शहरातील विकसित क्षितिजासाठी जबाबदार असलेल्या शीर्ष बिल्डर्सबद्दल माहिती घेऊ. हे बिल्डर्स अनेक कुटुंबांना आणि एकट्यांना घरे देण्यास देखील जबाबदार आहेत. कोणते डेव्हलपर्स तुमचे परिपूर्ण घराचे स्वप्न प्रत्यक्षात आणू शकतात ते तुम्हाला याच्यातून शोधता येईल. 2014मध्ये पुण्यातील टॉप 10 रिअल इस्टेट कंपन्यांची यादी आपण पाहू. पुणे हे असे शहर आहे ज्याला अलीकडच्या काळात लोकप्रियता मिळालेली आहे. मुंबईशी असलेली जवळीक, लोकप्रिय संस्था आणि वाढत्या IT हबमुळे ते वेगाने विकसित होत आहे. शहराची क्षितिजरेषा विकसित होत आहे. या सततच्या सुधारणामागील मुख्य कारण म्हणजे तिथे काम करणाऱ्या रिअल इस्टेट कंपन्या. यामधील सर्वात टॉपचे आहेत ते म्हणजे गोदरेज प्रॉपर्टीज. गोदरेज प्रॉपर्टीज जवळपास 3039 कोटी रुपयाची उलाढाल आहे. तर लोढा ग्रुप याची देखील त्यापेक्षा जास्त, म्हणजे जवळपास 9230 कोटी रुपये इतकी उलाढाल आहे. गोदरेज ही 1990मध्ये स्थापन झालेली आहे, तर लोढा ही 1980मध्ये स्थापन झालेली आहे. कोलते पाटील डेव्हलपर्स लिमिटेड देखील खूप मोठा ग्रुप आहे. त्याचे मार्च 2024पर्यंत 526.38 कोटीचा महसूल त्यांनी मिळवलेला आहे. याची 1991मध्ये समाविष्ट झालेला आहे.
त्याचबरोबर महिंद्रा life spaces, Kalpataru limited, Nyati group, VTP realty, Gera developments, Kumar properties आणि कोहिनूर ग्रुपसारखे देखील नामांकित ग्रुप पुण्यामध्ये आपले प्रोजेक्ट पूर्ण करत आहेत आणि लोकांची स्वप्न देखील. शहराच्या क्षितिज सुधारण्यासाठी जबाबदार असलेल्या ह्या टॉप 10 रिअल इस्टेट डेव्हलपर्सची अधिकची माहिती आपण जाणून घेऊ. सर्वात प्रथम जाणून घेऊ गोदरेज प्रॉपर्टीज. गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड हे शहरातील सर्वात लोकप्रिय रिअल इस्टेटपैकी एक नाव आहे. त्याची सुरुवात 1897मध्ये झाली आणि ती मोठ्या गोदरेज ग्रुपचाच भाग आहे, जो जगभरात त्याच्या विविध व्यवसायांसाठी ओळखला जातो. Real estate company office space आणि घरे बांधण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि तिच्या लक्झरी आणि डिझाईनसाठी देखील ते सर्वांना आवडते. ही कंपनी तिच्या सामाजिक बांधिलकीसाठी देखील ओळखली जाते. ती आरोग्य, पर्यावरणीय शाश्वतता आणि शिक्षणात सक्रियपणे गुंतवणूक करते. गोदरेज प्रॉपर्टीज केवळ इमारती बांधत नाही, तर लोकांचे जीवन सुधारण्यासाठी आणि ग्रहाची काळजी घेण्याचा देखील प्रयत्न करते. त्यानंतर दुसरा ग्रुप आहे तो म्हणजे लोढा ग्रुप. लोढा ग्रुप हे पुण्यातील सर्वोत्तम बांधकाम व्यावसायिकांपैकी एक आहेत. ही कंपनी आलिशान मालमत्ता बांधण्यासाठी ओळखली जाते. ही कंपनी कार्यालये आणि घरे देखील बांधते. यातील प्रत्येक प्रकल्प त्याच्या अद्वितीय डिझाईन आणि उच्च दर्जासाठी ओळखला जातो. कंपनी तयार करणारी प्रत्येक जागा विचारपूर्वक डिझाईन केलेली असते, जी केवळ राहण्याच्या जागेपेक्षाही जास्त काही देऊन जाते. ही कंपनी तिच्या प्रकल्पांमध्ये जिम, हिरवीगार जागा आणि कॅफे देखील समाविष्ट करते, ज्यामुळे तुमच्या सर्व गरजा पूर्ण होतात. तसेच त्यांची गुणवत्ता देखील खूप चांगली असते. सर्वोत्तम विकास ऑफर करण्यासाठी ते वचनबद्ध आहेत. त्याच्यानंतर एक मोठा ग्रुप आहे, त्याचं नाव आहे कोलते पाटील. कोलते पाटील डेव्हलपर्स लिमिटेड हे पुणे शहरातील जवळपास 30 वर्षांपासून घरे बांधत आहेत. ते फक्त घरे बांधण्यावर विश्वास ठेवत नाहीत, तर ते अशी ठिकाणे तयार करतात जिथे समुदाय वाढू शकतात. त्यांच्या इमारती व्यावहारिक आहेत. कोलते पाटील हे खुले आणि प्रामाणिक म्हणून ओळखले जातात आणि ते नेहमीच त्यांच्या कामात नवीन कल्पना आणण्याचा प्रयत्न करत असतात. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, कारण ते नेहमीच उत्तम कार्य करत असतात.
Mahindra life spaces. Mahindra life spaces ही देखील महिंद्रा कंपन्यांच्या मोठ्या कुटुंबाचाच एक भाग असलेली कन्स्ट्रक्शनची रिअल इस्टेट कंपनी आहे. 1994पासून ते निसर्गासाठी चांगली घरे बनवत आहेत. ते अनेक मोठ्या शहरांमध्ये घरे बांधतात आणि नेहमी त्यांचे जीवन कसे चांगले बनवायचे याचा विचार करतात. त्यांची घरे सुंदर आहेत आणि तिथे राहणाऱ्या प्रत्येकासाठी चांगली काम करतात. महिंद्रा लाईफ स्पेसेस अशी ठिकाणे बनवण्यावर विश्वास ठेवतात जी पृथ्वीला देखील आनंदी ठेवतात. त्याच्यानंतर एक मोठं नाव आहे, ते म्हणजे कल्पतरू लिमिटेड. ही कंपनी 50 वर्षाहून अधिक काळ रिअल इस्टेट व्यवसायात आहे. उत्तम इमारती बनवल्यामुळे त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ते लोकांना आवडणारी फॅन्सी घरे आणि कामाची ठिकाणे बांधतात. कल्पतरूला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्याची काळजी असते आणि ते नेहमीच चांगले होण्याचे मार्ग शोधत असतात. ते अशी घरे बांधतात जी फक्त राहण्यासाठी नाही तर आनंद देण्यासाठी देखील निर्माण केली जातात. त्याच्यानंतर मोठं ग्रुपचं नाव आहे, ते म्हणजे ज्ञाती ग्रुप. ही रिअल इस्टेट कंपनी आपल्या ग्राहकांना प्रथम स्थान देते. नेहमीच त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आणि त्यापेक्षाही जास्त करण्याचे त्यांचे ध्येय असते. भविष्यातील महत्त्वाचे टप्पे निर्माण करण्यासाठी ते मजबूत मूल्ये आणि सुंदर डिझाईन्सचे मिश्रण करतात. बांधकाम, आतिथ्य आणि आरोग्यसेवा यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये उपक्रमांसह ज्ञाती ग्रुप घरांपेक्षा बरेच काही जास्त बांधतो. ते टप्पे निर्माण करतात आणि ग्राहकांना आनंदी करणे हा त्यांचा सर्वात मोठा व्यवसाय आहे. त्याच्यानंतर मोठा एक ग्रुप आहे, त्याचं नाव आहे VTP realty. VTP realty गेल्या 38 वर्षांपासून घरे बनवत आहे. ते अशी घरे बांधतात जी कुटुंबांना खेळण्यासाठी आणि राहण्यासाठी देखील भरपूर जागा देतात. ते स्मार्ट डिझाईन वापरतात जेणेकरून प्रत्येकाला पुरेशी जागा मिळते. VTP realty खात्री करते की त्यांनी बांधलेली घरे खूप छान आणि मजबूत असतात. त्यानंतर मोठं नाव आहे गेरा डेव्हलपमेंट्स. ही एक रिअल इस्टेट कंपनी आहे जी 50 वर्षाहून अधिक काळ घरे बांधत आहेत. ते मुलांसाठी सुरक्षित आणि मजेदार अशी खास घरे बनवतात. त्यांची घरे चांगली बनवण्यासाठी ते नेहमीच मार्गांचा विचार करत असतात. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात कारण ते त्यांचे वचन पाळतात आणि सर्वांना आनंदी करतात. त्यानंतर सर्वात मोठं अजून एक नाव आहे, ते म्हणजे कुमार प्रॉपर्टीज. या कंपनीने 1966मध्ये घरे बांधण्यास सुरुवात केली. त्यांनी अशी अनेक घरे बांधली आहेत जिथे कुटुंबे अगदी आनंदात राहत आहेत. ते मजबूत आणि सुंदर घरे बांधतात. लोकांना त्यांची घरे आवडतात कारण ती राहण्यासाठी छान असतात आणि कुटुंबाला आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधांयुक्त असतात.
त्यानंतरचं अजून एक मोठं नाव आहे ते म्हणजे कोहिनूर ग्रुप. 1993मध्ये घरे बांधायला या ग्रुपने सुरुवात केली. त्यांनी लोक राहण्यासाठी आणि खेळण्यासाठी भरपूर जागा बनवल्या आहेत. त्यांची घरे चांगली आणि आरामदायी आहेत. त्यांची खात्री करण्यात ते चांगले आहेत. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात कारण ते बऱ्याच काळापासून लोकांचा विश्वास सार्थक करत आहेत. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील मोठ्या 10 बिल्डर्सची माहिती. तुम्हाला अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका म्हणजे झालं. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.